नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासूर प्रेमी D S T six three double zero YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूर, लाखो कोट्यावधी हृदयांची धडकन, लाखो कोट्यावधी काळजांचा विषय. तर आपण कायमच त्याला पाहण्यासाठी सगळे आतुर असतो. तो मैदानात कधी पळणार, कुठल्या गटात पळणार, केव्हा पळणार, कुठल्या पायऱ्यात पळणार हे जाणून घेण्यासाठी आपण कायमच खरं तर एक आतुरलेला असतो. आणि आपण त्याची मनापासून प्रत्येकजण त्याचे मैदानात त्याला पाहण्यासाठी किंवा गोट्यावर असो किंवा इतर ठिकाणी पण ज्यावेळेस तो प्रमुख पाहुणा म्हणून जात असतो तर पाहण्यासाठी आपण सगळे आतुरलेलेच असतो. आणि त्याची एक झलक ती आपल्याला कायमच ऊर्जास्रोत असते. तर हल्ली पुण्यातली जी ती थोडीशी थंडी आहे, जी एक्स्ट्रा थंडी आहे पुण्यामध्ये, तर त्याचा थोडासा इफेक्ट आणि त्याचं काही दिवसांपूर्वी आपण त्याला कर्नाटक तिथेही नेलं होतं, तिथेही त्याचं प्रॉपर मसाज वगैरे केला होता, त्याचं सगळं व्यवस्थित पद्धतीने चोळून देखील त्याला आणला होता. त्यानंतरनं त्याच्या त्याचवेळी त्याचे एक्सरे वगैरे पण काढले होते की त्याला सर्दी आहे का, कफ आहे का, तर मग ते जे काय गरजेच्या गोष्टी आहेत त्या आपण त्याच्या सगळ्याच केल्या होत्या. आणि आत्ता काल काल त्याचं म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये आपण बऱ्याचदा बघा अनुभवी कमेंट्स पाहत असतो. कधी कधी चांगल्या विचारांच्या कमेंट्स असतात, कधी कधी अनेकांचे अनुभव असतात. तर त्यात एक कमेंट होती बघा की आमचं पण बैल चांगला पळत होता, पण तो दुसऱ्या फेऱ्याला कमी येत होता. आम्ही जेव्हा चेक केलं तर त्याच्या पोटामध्ये थोडंसं लोखंड वगैरे मिळालं होतं. तर कमेंट सेक्शन किती महत्त्वाचा असतो, कारण अनेकांचे अनुभव त्याशी जोडलेले असतात आणि ते वेळोवेळी एक्सप्रेस होत असतात. आणि काल डॉक्टरांनी त्याची योग्य ती ट्रीटमेंट केलेली आहे आणि थोड्याशा दिवसांचा त्याला आराम सांगितलेला आहे. आणि आज एकदम जे पाहतोय त्याला तर अगोदरपेक्षा खूप चांगल्या पद्धतीत रिकवर होतो आहे आणि थोड्याशा आरामानंतर तो आपल्याला सगळ्यांना पुढील मैदानात नक्कीच पाहायला मिळेल. आणि त्याचं त्याच्यावरती आपलं सगळ्यांचं असणारं हे प्रेम हे असंच राहू द्या. पण मेन मुद्दा हा आहे की कुठल्याही बैलांच्या पोटामध्ये लोह किंवा तारेचे तुकडे, प्लॅस्टिक हे का आढळतं? कारण एक लक्षात घ्या, प्लॅस्टिकचं तर ते प्लॅस्टिकच्या पिशव्या या निसर्गासाठी धोकादायक आहेतच, पण आपल्या स्वतःसाठी देखील आणि प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी देखील तितक्याच धोकादायक आहेत. कारण ज्यावेळेस एखाद्या जनावरांनी त्या पिल प्लॅस्टिकच्या पिशव्या वगैरे खाल्ल्या तर त्यांना तो अपचनाचा त्रास वगैरे होतच असतो.
आणि त्यामुळं आपण अनावश्यक प्लास्टिकचा वापर आहे तो नक्कीच टाळला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे जे लोह किंवा तारेचे तुकडे वगैरे आढळतात ते, तर त्याचा थोडंसं कुठेतरी अभ्यास केला पाहिजे की हे का होतं आहे. कारण <clears throat> कसं आहे की वीस पंचवीस वर्ष हे बैलगाडा शर्यत क्षेत्राचा मला तितका अनुभव नाही आहे, पण पक्ष्यांचा मला पंचवीस एक वर्षाचा अनुभव आहे. हे घडत कधी असतं की ज्यावेळेस शरीरातलं लोह, कॅल्शियम किंवा B twelve, vitamin B twelve आपण जे म्हणतो, हे ज्यावेळेस शरीरातनं कमी होतं त्यावेळेसच या सगळ्या गोष्टी पुढं घडत असतात. काही पशु पक्षी माती खातात किंवा मग लोखंड चाटणे वगैरे या पद्धतीचं ते काहीतरी करत असतात आणि त्यातनंच ते हे पुढं त्यांच्या पोटात जात असतं आणि त्याचा त्यांना पुढं थोडासा त्रास होतो. आणि त्यामुळं आपण या सगळ्याची गोष्ट गोष्ट या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. शक्यतो गोठ्यात असताना किंवा मैदानात असताना जिथं त्याला आपण थांबवणार असतो तर त्याचा एक दहा पंधरा वीस फुटाचा जो गोल भाग आहे तो आता इथून पुढे एखादा खराटा देखील आपण बाळगला पाहिजे आणि तो व्यवस्थित बघून तिथं कुठं तार आहेत का काय आहेत का ते ते सॉर्ट आउट केलं पाहिजे. आणि गोठ्यात देखील आपण ज्यावेळेस जनावरं बांधत असतो त्यावेळेस आपल्या खांबांना वगैरे ज्या तारा वगैरे अडकवलेल्या असतात तर त्या कधी कधी निखळून जर खाली पडल्या तर ते देखील चुकून हे खाल्ल्या जातात आणि पुढं हा त्रास होतो. त्यामुळं आणि कधी कधी पेंढ्यांना पेंढ्यांना देखील दोऱ्या किंवा प्लास्टिकच्या ज्या दोऱ्या असतात नायलॉन टाप वगैरे त्या देखील पोटात जाऊन हा पुढं त्रास होऊ शकतो. तसंच जे सध्या कुट्टी वगैरे बनते त्या ज्या मशिनरीज असतात त्याला पण बारीक बारीक जाळे असतात बघा. त्यामुळं इन भविष्यात किंवा असं ते एखाद्या जाळीचा जर तुकडा त्यातनं कटिंगमधनं जर पुढं आला आणि तो जर ते कुट्टी वगैरे किंवा इतर खाद्याच्या ह्याच्यातनं थोडंफार जर त्यांचा आला, ज्यावेळेस आपण त्यांना खाद्य देतो ना कुठल्याही पद्धतीचं, तर ते थोडंसं अगोदर बाजूला काढून ते थोडंसं त्याच्यात लक्ष घालून त्याची सगळी पडताळणी करूनच मग त्यांना दिलं पाहिजे. आणि मी कित्येक वेळा हे पाहिले आणि चांगल्या चांगल्या ठिकाणी हा मुद्दा पाहिलेला आहे की बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस गाय असतील किंवा बैलं असतील किंवा म्हशी असतील त्यांना खायला देतात ना, तर ते त्यांचा एक प्लास्टिकचा टप असतो तो त्यामध्ये देतात आणि ते खाऊन झाले की पुन्हा त्याला धुतलं जातं, निर्जंतुकीकरण केलं जातं आणि पुन्हा तो वापरला जातो. जेणेकरून जे जंतू असतील किंवा ह्या बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या ह्या ॲटोमॅटिक टाळल्या जातात. बरं, हे जेव्हा लोह वगैरे हे पोटात जातं त्यावेळेस ते त्यांच्या डायजेशन म्हणजे पचनशक्ती असते त्याच्यावरती त्याचा इफेक्ट होत असतो. त्याच्यामुळं विकनेसपणा येणे किंवा आतड्यांना सूज येणे किंवा फुगणे या पद्धतीचं लक्षणे त्यामध्ये दिसत असतात. आणि शर्यत कुठली असो, पशु असो, पक्षी असो, ह्या सगळ्यांमध्ये महत्त्वाचा भाग जो असतो तो डाएट असतो. मल्टी विटॅमिन्स असतात, मिनरल असतात, हे महत्त्वाचे असतात. कारण अधूनमधून आपण हे जर त्यांना पाण्यातून दिलं तर हे सप्लिमेंट्स असतात, हे त्यांच्या जो परफॉर्मन्स असतो तो वाढवण्यासाठी मदत करतात. आणि त्यामुळं हे सगळं इन फ्युचर कोणाबरोबर पण होऊ नये, त्यामुळं थोडीशी एक्स्ट्रा काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. बाकी तो चांगल्या पद्धतीत रिकवर होतो आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि तो लवकरच आपल्याला पुढील काही दिवसांमध्ये पुन्हा जुन्या नवीन जोशामध्ये पळताना दिसेल. धन्यवाद.